नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. कन्नड तालुक्यातील कनकावतीनगर रेल या ग्रामपंचायतीत लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या जयंतीच्या ठिकाणी दैनिक लोकराष्ट्रचे वृत्तसंपादक विजय वाघ, सामाजिक कार्यकर्ते योगेश अंभोरे, ॲडव्होकेट विजय मोहिते, दीपक शिरसाट, शेलार मामा, रितेश देशमुख, मंगेश जाधव, अशोक लोखंडे, श्रीकांत वाघ, अशोक लोखंडे, बाळू एस लोखंडे, बाबासाहेब नरवडे, मनोज राठोड, विजय लोखंडे, कार्तिक लोखंडे इत्यादी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमात आण्णाभाऊ साठे यांच्या कार्याबद्दल ॲडव्होकेट विजय मोहिते यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर कार्तिक बाळू लोखंडे आणि इतर छोट्या छोट्या बालकांनीही त्यांचे मनोगत व्यक्त केले.
अण्णाभाऊ साठेंचे वडिलांचे नाव भाऊराव साठे होते व त्यांच्या आईचे नाव वालुबाई साठे होते. डॉक्टर आण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला होता. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे असे म्हणायचे, ही धरती शेष नागाच्या मस्तकावर नसून शेतकरी, काम करी, कष्टकरी त्यांच्या तळ हातात तरलेले आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आमची महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलाचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे असे होते. आण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लोककवी, लेखक व कादंबरीकार होते. त्यांनी फकीरा ही कादंबरी लिहिलेली आहे. या कादंबरीला शासनाकडून सर्वोत्कृष्ट कादंबरी म्हणून गौरवण्यात आली आहे. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांचे विशेष योगदान आहे. अशा आण्णाभाऊ साठेंना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जाता जाता अमृताचे पान आहे, शाहिरीचा मान आहे. अमृताचे पान आहे, शाहिरीचा मान आहे. आण्णाभाऊ साठेंची लेखणी, आण्णाभाऊ साठेंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे, महाराष्ट्राची शान.
काका व नाना व सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो आणि विनंती करतो की वकील साहेबांनी दोन शब्द बोलावे.
आज आपल्या साखर कारखाना कणकवली नगरीमध्ये लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती साजरी करतोय आपण. फार आनंदामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही जयंती आपण साजरी करतोय. आणि यावर्षी बाळू गुरुजी आणि आपल्या सगळ्या कणकवली वासियांच्या थोडंसं मनातील मनासारखी इथं जयंती साजरी होती, कारण की बाळू गुरुजींच्या प्रयत्नात इथं सभागृह झालं वर अण्णाभाऊंचा पुतळा पण इथं स्थापन झाला. याबद्दल मी आणि सर्वांचे कणकवली नगरवासियांच्या अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे फार मोठे विचारवंत आहे. त्यांनी साहित्य लिहिलं आहे, फकीरा ही कादंबरी लिहिली, माझी मैना गावाकडे राहिली, त्यांचं एक गाणंही फार प्रख्यात झालंय. आणि मी येतानाच गाडीमध्ये सकाळी बातम्या चालू असताना ते गाणं ऐकलं जाधव साहेब, की सुंदर शब्दरचना आहे. तर आपण एवढं इथं शिकलेलो आहे आणि आपण हे आपल्याला साधं बोलण्याचे पण आपले एवढे म्हणजे किमया नाही. तर त्यावेळेला त्यांनी अशिक्षितपणा असताना आणि त्या जुन्या काळामध्ये शिक्षण घेऊन त्या मुंबईच्या याच्यावर माझ्या मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती काढली, हे एक त्यांनी हे गाणं तयार केलेलं आहे. आणि त्या त्याचे जर शब्दरचना पाहिली तर मुंबई महाराष्ट्रापासून कशी मुंबई महाराष्ट्रामध्ये आणली आणि मी गावाकडं तिकडं का कामाधंद्याला आल्यानंतर माझ्या पत्नीचे काय हाल हवाल हाल होत आहे, माझ्या कामगारांचे काय हाल अपेक्षा झाल्या, त्याचं इतकं सुंदर विवेचन त्या गाण्यामधनं केलेलं आहे. तर मी आज असं इथं सगळा सामाजिक सलोख्याचा आदर्शवाद हा कनकावती नगर साखर कारखान्यामध्ये आपण निर्माण केलेला आहे. तसंच बाळू गुरुजींना सांगतो, इथं सभागृह झालेलं आहे, तर इथं छानसं वाचनालय आपण इथं चालू केलं पाहिजे. आणि हा आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर आण्णाभाऊ साठे आणि असंख्य या देशासाठी, या राज्यासाठी जे थोर विचारवंत सगळ्या जाती धर्माचे थोर पुरुषांनी योगदान बलिदान दिलेलं आहे, त्यांनाही त्यांचे आपण जयंती साजरा करतो आणि त्यांनाही आपण विनम्र अभिवादन करतो. तसंच यापुढं आपण सर्वांनी या खेळीमेळीच्या वातावरणात मी बाळू भाऊला सांगाल, इथं छोटंसं का होत नाही वाचनालय आणि यांचं जे साहित्य आहे अण्णाभाऊंचं, शिवाजी महाराजांचं असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असेल, इथं लायब्ररी स्वरूपामध्ये आपण चालू करून कमीत कमी मुलांनी रिकामटोळ धंदे मोबाईल न पाहता कमीत कमी वाचन जर झालं तर त्याच्यामध्ये आपल्या ज्ञानामध्ये भर होईल. हे असे सर्वांना नम्र आवाहन करतो आणि विनंती करतो. अण्णाभाऊंच्या या जयंतीनिमित्त आपण सर्वजण इथं हजर राहिले, आपण या आनंदाने जयंती साजरी केली, त्याबद्दल मी सर्व कणकवतीवासियांचे आभार व्यक्त करतो. थांबतो.
प्रतिनिधी बाळू एस लोखंडे यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.